बोलताना म्हटलं की, मी कधीही किसिंग सीन्स करताना अस्वस्थ होणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. मी कोणत्याही चित्रपटात बोल्ड सीन्स केल्याबद्दल अनेकदा अभिनेत्रींना ट्रोल केलं जातं. मराठी सिनेसृष्टीतल्या अनेक अभिनेत्रींनी आत्तापर्यंत त्यांच्या कामाच्या कक्षा रुंदावत असे अनेक सीन्स केले आहेत. त्यासाठी त्यांचं अनेकांनी कौतुकही केलं, पण त्याचबरोबर त्यांना ट्रोलिंगलाही सामोरं जावं लागलं. पण वेळोवेळी या अभिनेत्रींनी त्यावर भाष्य करत त्यांचं परखड मतही दिलं आहे. नुकतंच एका अभिनेत्रीने या बोल्ड सीन्सविषयी भाष्य करत बेधडक वक्तव्य केलं आहे. अभिनेत्री priyabapat, saitamhankar, radhikaapte यांसारख्या अनेक अभिनेत्रींनी आत्तापर्यंत त्यांच्या कामाचा भाग म्हणून अगदी बिनधास्तपणे असे सीन्स केले. त्यातच अभिनेत्री स्मिता तांबे हिचं देखील नाव येतं. नुकतंच स्मिता तांबे हिने एका मुलाखतीमध्ये इंटिमेट सीन्सवर केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. स्मिताने नुकतंच इट्स मजा या वेब पोर्टलला दिलेल्या मुलाखतीमध्ये यावर भाष्य केलं आहे. तसेच असे सीन्स करताना तिची मानसिकता कशी तयार होते यावरही तिनं भाष्य केलंय. तिने बोलताना म्हटलं की, मी कधीही किसिंग सीन्स करताना अस्वस्थ होणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. मी निलेश दिवेकर सोबत कॅन्डल मार्च सिनेमात इंटिमेट सीन्स दिले होते. त्यावेळी सेटवरच्या सर्वांना अवघडल्यासारखं झालं, पण मला अजिबात विचित्र वाटलं नाही. तेव्हा मी निलेशला सुद्धा हे सांगितलं होतं, असे सीन करताना मला लाज वाटत नाही, कारण त्या पात्राच्या सरावाचाच तो एक भाग आहे. त्या पात्राचं ज्याप्रमाणे भांडं उचलण्याची विशिष्ट पद्धत असते, पाणी पिण्याची पद्धत असते, उठण्याची बसण्याची लकब असते, त्याचप्रमाणे हे देखील सहज दृश्य आहे. त्या चित्रपटाच्या कथेनुसार जर इंटिमेट सीन असतील तर मग ते कधीच विचित्र किंवा वल्गर वाटणार नाही, असंही तिनं पुढं म्हटलं. या व्हिडिओबाबत आपलं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि पाहत रहा Marathi Review.